ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपा गुहागर कार्यालयात अटलबिहारी वाजपेयी जयंती, यशवंत बाईत यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन. भारत देशाचे दिवंगत पंतप्रधान, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची 99वी जयंती भारतीय जनता पार्टी गुहागर कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टी गुहागर कार्यालयात भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी तालुका अध्यक्ष, पंचायत राज व ग्रामविकास सेलचे उत्तर रत्नागिरी जिल्हा संयोजक यशवंत बाईत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून स्वर्गीय अटलजींना अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस विठ्ठल भालेकर, बेटी बचाव बेटी पढाओच्या भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हा संयोजिका सौ ज्योती परचुरे, भाजपा गुहागर तालुका सरचिटणीस सचिन ओक, पदवीधर जिल्हा संयोजक श्रीकांत महाजन, अल्पसंख्याक आघाडी गुहागर प्रमुख आसिफ दळवी, गुहागर शहर अध्यक्ष नरेश पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन वेल्हार, संजय मालप, ओबीसी आघाडी गुहागर संयोजक साईनाथ कळझुणकर, अमित जोशी, संतोष सांगळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.